ताब्यात घेतलेलं नाही.
नाव सांगा तुमचं.
मी पांडुरंग भुजंगराव चौधरी, मैताचा चुलता. आमचं म्हणणं एकच आहे की त्यानं ज्या टायमाला कळंबून इथं परत समजा आमच्या धाकट्या मुलांना जेव्हा घेऊन आला, त्या टायमाला त्यांचं म्हणणं आलं, त्याला विचारलं आम्ही ते भैरू चौधरीला, मुलाला आमच्या, त्यानं म्हणलं की मला पोलिसांनी मारलं आहे. कशासाठी मारलं का? तर म्हणलं मी चौकामध्ये थांबलेलो होतो, त्यांनी मला 12:30 1च्या टायमाला समजा त्याकडे घेऊन गेले. 5 साडेपाच वाजता त्यांनी बाहेर आणून सोडलं. पुन्हा त्यानं एका टपरीवाल्याकडून फोन करून सांगितलं घरी इथं की मला न्यायला या कोणतरी म्हणून. मग त्याचा धाकटा भाऊ त्यानं कळंबला जाऊन घेऊन आला. आल्यानंतर त्याला विचारलं काय झालं काय, तर त्यानं सांगितलं की मला पोलिसांनी मारलं, काय माझा गुन्हा आहे म्हणून विचारलं तरी मला ती पोलिसं मारितच होती. त्याच्यानंतर मग दवाखान्यात घेऊन मुरुडला आम्ही काल गेलो पुन्हा त्याला.
किती कशाला आला होता?
आता सध्या म्हणजे आमची तक्रार मुरुडला बी घेतली नाही, शिराढोण पोलीस स्टेशनला घेतली नाही, कळंबला बी नाही म्हणले. म्हणून आता मग SP ऑफिसला येऊन आमचं म्हणणं आहे की आम्ही तक्रार दाखल करण्यासाठी इथं आलेलो.
कुणाच्या विरोधात?
आता पोलिसांनी मारला म्हणून पोलिसाच्या विरोधात तक्रार द्यावं लागेल ना.
मी पांडुरंग सुभाष नाईक नवरे, राणा डोराळा. आम्ही ते आमचे ग्रामपंचायत शिपाई भैरवनाथ येडबा चौधरी 4 तारखेच्या सायंकाळी गावातून गेले होते. त्यांनी कळंब येथे मारहाण झालेले आहे ते तरी ते काल मयत झालेले आहे. ते काल रात्रपासून आम्ही मुरुडला ग्रामीण रुग्णालयात गेल्या असता त्या गुन्हा नोंद करा म्हणलं तर केला नव्हता. काल रात्री केला नाही म्हणून आज सकाळी आम्ही SP office कार्यालय धाराशिव येथे गुन्हा नोंद करण्यासाठी आलेलो आहोत. पुढील काय होतं, शिराढोणला गेले असते तिथे गुन्हा दाखल केला नाही, कळंबला गेलो तर तिथे गुन्हा दाखल केला नाही, म्हणून आम्ही SP office Dharashiv कार्यालय येथे आलेलो आहोत.
काय मागणी आता?
मयत
काय मागणी आता?
आता इथं गुन्हा नोंद व्हावा एवढी मागणी आहे.
कुणाविरोधात गुन्हा नोंदवा?
कळंब पोलीस, कळस पोलीस, कळंब पोलीस, ज्याने मयताला मारले त्यांच्या विरोधात.